मंडळी, अगदी कोणीही बनवू शकेल एवढे सोपे उकडीचे मोदक बनवणार आहोत. कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलं आणि त्यामध्ये नारळाचा चव घातला. हा चव मोजून घ्यायचा. जेवढा नारळाचा चव त्याच्या अर्ध्या प्रमाणात बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आणि व्यवस्थित गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित विरघळला की यामध्ये चमचाभर खसखस घालायची, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालायची. त्याचा सुवास खूप चांगला उतरला जातो. सारण आपलं तयार झालं. आता उकड काढण्यासाठी इथं समप्रमाणात दूध आणि पाणी घेतलेलं आहे. फक्त पाणी किंवा फक्त दूध जरी वापरलं तरीसुद्धा चालेल. अगदी चिमूटभर मीठ आणि चमचाभर साखर घालायची, चमचाभर साजूक तूप घालायचं. या मिश्रणाला उकळी आली की यामध्ये तांदळाची पिठी घालायची. जेवढं हे दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये तांदळाची पिठी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की यावरती झाकण ठेवायचं. 2 मिनिट अशीच वाफ काढायची, त्यानंतर गॅस बंद करायचा आणि 10 मिनिट ही उकड अशीच झाकण झाकून ठेवून द्यायची. 10 मिनिटांनंतर गरम गरमच ही उकड परातीमध्ये काढायची आणि मॅशरने व्यवस्थित मॅश करून घ्यायची. लागेल असा पाण्याचा हात लावून एकदम मऊसूद असा गोळा मळून घ्यायचा. मोदकासाठी लागणारी उकड आणि सारण दोन्ही तयार आहे. लगेचच याचे साच्यामध्ये घालून मोदक तयार केले. प्रत्येक मोदक पाण्यामध्ये बुडवून त्यानंतर वाफवण्यासाठी ठेवायचा. 10 मिनिट वाफ काढून घ्यायची. छान असे सुबक दिसणारे लोण्यासारखे मऊसूद मोदक तयार.